live Marathi प्रस्तुत परंपरा कोल्हापूरच्या गणेश मंडळांची. विशेष सहकार्य शिवसेना नगरसेविका सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय महेश उत्तम उत्तुरे, kolhapur.
कोल्हापुरात मानाच्या गणपतीसाठी प्रसिद्ध असणारे तुकाराम माळी तालीम मंडळ, या मंडळाच्या सामाजिक कार्याबद्दल अधिक माहिती देत आहेत मंडळाचे खजानीस किरण अतिग्रे सर.
प्रथम मानाचा गणपती श्री तुकाराम तालीम मंडळ 1875ची स्थापना विठुमाळी यांच्या ग्रस्ताच्या जागेत ही तुकाराम तालीम मंडळ वसलेले आहे. कालांतराने अनेक मल्ल या तालमीत होऊन गेले. कालांतराने आखाडा बंद पडला आणि तुकाराम तालीम मंडळाने सामाजिक उपक्रमाचा एक चालू केले आणि यामध्ये तुकाराम तालीम मंडळाने गेले 48 वर्ष विसर्जन मिरवणुकीमध्ये प्रथम मानाचा गणपती म्हणून तुकाराम तालीम मंडळाची एक ख्याती आहे. या विसर्जन मिरवणुकीमध्ये सकाळी 9 वाजता अनेक मान्यवरांच्या यामध्ये पालकमंत्री असतील, आमदार, खासदार, महापौर, अनेक नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहभागाने ही मिरवणूक फार मोठी निघते. यामध्ये तुकारामाई तालमीचे शेकडो कार्यकर्ते एकसारखे ड्रेस परिधान करून, विशिष्ट म्हणजे या भागातील सर्व महिला हिरव्या साड्या परिधान करून या मिरवणुकीत सामील होतात आणि या तुकारामाई तालीम मंडळाच्या मानाच्या श्री गणेश मूर्तीचे पूजनानं ह्या कोल्हापुरातील विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होते. तसेच तुकारामाई तालीम मंडळाने प्रत्येक वेळेला मिरवणुकीत समाज प्रबोधन घडवणारे अनेक देखावे सादर केले आहेत. यामध्ये 1972मध्ये ज्या वेळेला शाहू महाराजांच्या हसवळी झुंज यावेळेला हसवल जिवंत ट्रॉलीवर वापरले. तसेच शिस्तबद्ध मिरवणुकीमध्ये त्यांनी नाग आणि वाघाचा पण जिवंत वापर केलेला आहे आणि या तरुण पिढीने अनेक वर्ष समाज प्रबोधनावर सजीव देखावे आणि तांत्रिक देखावे सादर केले आहेत. तुकाराम तालीम मंडळाने गणेश उत्सवाबरोबर अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये भागात रक्तदान, देहदान देखील केलेलं आहे आणि नेत्रदानामध्ये 500 कार्यकर्त्यांनी संकल्पना केलेली आहे. अनेक वेळा यांनी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी निमित्त भागात आरोग्य शिबिर घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं तुकाराम माळी तालीम मंडळाने याचबरोबर स्वामी विवेकानंद आश्रम आणि तुकाराम माळी तालीम यांच्या संयोजनाने दरिद्र नारायण सेवा म्हणजे लोळ्या पांगळ्या आंधळ्या लोकांना दिवाळी दिवशी गल्लीत भागात सर्व डाळगी घेऊन फराळाचं वाटप गोळा करणे आणि ते भर दिवाळी दिवशी या लोकांना खाऊ घालणे, त्यामध्ये फळे असतील, त्यांना धान्य वाटप असेल, त्यांना कपडे वाटप असेल, अशा पद्धतीने अनेक सामाजिक उपक्रम तुकाराम माळी तालीम मंडळाने राबवलेले आहेत. ढोल, ताशा, लेझिम, झांज पथक अशी वाद्य वापरले आहेत. त्यांनी कधीही डॉल्बीचा वापर केला नाही. चालू वर्षी या तालमीचे एक वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी एक सुवर्णयुग आला आहे की गणेश उत्सव आणि मोहरम एका वेळीला आहेत आणि तुकाराम माळी तालीम मंडळाचा चांदसाब हा पंजा, वली पंजा आणि मग गणपती एकाच त्रामध्ये आणि एक सुवर्णयुग या लोकांना तालमीबद्दल अतिशय आपुलकी आणि चांगल्या पद्धतीचा हा मोहरम आणि गणेशोत्सव होईल अशी अपेक्षा आहे.
कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सरदार जाधव, लाईव्ह मराठी, kolhapur.
सर्व गणेश भक्तांना
उत्तुरे परिवार व शिवसेनेच्या वतीने गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.